नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत सगळ्यांनाच आवडणे अशी लाईट अशी मूगदाल खिचडी. अगदी ही प्लेन दिसते पण ह्याच्यात बरेचसे साहित्य जाणारे, अगदी सहज घरात भेटणारे असेच साहित्य. ही अगदी हलकी फुलकी मूगदाल खिचडी तोंडात टाकताच विरघळणारी, अजिबात याला दात लावायची गरज नाही. ज्याला दात नसतील ते सुद्धा एन्जॉय करू शकता. अगदी लहान बाळ असो किंवा आपले वडीलधारे असो किंवा आपण असो, खूप टेस्टी डिलिशियस बनते. अगदी इतकेच मोजके साहित्य, टमाटा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, जिरे, मोहरी, हिंग आणि मीठ. तर चला पटकन जाऊन बघूया. इथं एक कपाला अगदी 2 चमचे कमी असे तांदूळ घेतलेत, वाडा कोलम आहे. 1 कप तांदूळ तर अर्धा कप मी मूग डाळ घेतलेली आहे, पिवळी मूग डाळ. इथं रेशो मी सांगते तुम्हाला. 2 टमाटे घेतले, छोटे त्यामुळे 2 घेतले, मोठा असेल एखादा घेतला तरीही चालेल. 5-6 कढीपत्त्याचे पानं, 4 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता पटकन जाऊन कुकरमध्येही बनणार आहे अगदी झटपट. तर डाळ तांदूळ भिजवायची काही गरज नाही, स्वच्छ धुवून घेतलेले मगाशी मी, आणि बस 1-2 मिनटं त्याला सोक करून ठेवायचे तडक्याची तयारी करेपर्यंत. 5-2 मिनटं सोक करा. तर आता आपण पटकन जाऊन कुकर गरम केलेला आहे. कुकर गरम झाल्यावरती आपल्याला याच्यात टाकायचं आहे तेल. तेल अगदी 2 चमचे. तेलाच्याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता फोडणीसाठी, पण मी फोडणी देणार आहे तेलामध्ये आणि सर्विंग करताना पण तूप ॲड करूया. तेल छान गरम झालं की त्यात टाकले कढीपत्ता, मग टाकली मोहरी, मग टाकायचे जिरे, जिरे टाकल्यावरती मग टाकायची हिंग आणि लसूण. आता लसूणसोबत टाकली हिरवी मिरची आणि लगेच त्याला स्टर करून घ्यायचं. आता ही अगदी झटपट प्रोसिजर आहे आणि थोडंसं फ्राय झाले लसूण आणि हिरव्या मिरच्या तर लगेच टाकले आपले कापलेले टमॅटो, लगेच टाकली हळद, मीठ आणि आत्ता टाकायचे आपल्याला मूगडाळ आणि तांदूळ जे आपण भिजवून ठेवलेले आहेत. तर पाण्याचा रेशो किती घ्यायचा काय घ्यायचा हे पूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे. बट ह्या रेशोने म्हणाल तर मी साधारण पातळ अशी मौसूद खिचडी घेण्यासाठी 2 कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 1 कप तांदूळ आणि म्हणजे 1.5 कप होतं ना, तर त्याचा डबल रेशो घेतलेला आहे 2 कप पाणी. तर हे बघा, आता 2 कप पाणी मी इथे ॲड केलेले, 2 ते 2.5 कप तुम्ही ॲड करू शकता. तर इथं पाणी गरम ॲड करायचं आहे पाणी. आणि आता ह्याला 3 ते 4 शिट्ट्या आपण मारणार आहोत. ह्याच्यात हवं तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. मी ह्याच्यात कोथिंबीर ऑप्शनल ठेवली आली आहे, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. अशी ही खूप साधी सिंपल दाल खिचडी झटपट होते. अगदी आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची, उकळी आली की आपण झाकण लावायचं आणि ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिट्टी आपल्याला फुल गॅसवरतीच आणायची, गॅस अजिबात स्लो करायचा नाही. फुल गॅसवरती 4 शिट्ट्या आपल्याला मारून घ्यायच्या आहेत.
तर आता ह्याला छान उकळी आलेली आहे, दणकून उकळी. तुम्ही बघितलं अगदी तडका द्यायला जास्त काही साहित्य नाही लागले. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. कुकरची शिट्टी झालेली आहे, आता रिलीज होऊ द्यायची, पूर्ण शिट्टी निघू द्यायची आणि मग झाकण उघडायचं. तुम्ही बघू शकता आता ह्याला मी विस्करनी जे ते घोटत आहे. तुमच्याकडे विस्कर असेल, रवी असेल, ज्याच्याने हवे त्याच्याने तुम्ही ह्याला स्मूथ असं घोटू शकता. म्हणजे जे टमॅटो वगैरे आहेत ना ते छान एकजीव होतं, टमाटे लसूण छान एकजीव होतं आणि अजिबात ही अशी फिक्की किंवा टेस्टलेस लागत नाही. घोटणं महत्त्वाचं असतं खिचडीला. तर हे बघा, आजारी असेल तरीसुद्धा तुम्ही ही खिचडी करू शकता. अगदी लहान बाळांनासुद्धा ही खिचडी देऊ शकता. लवंगी मी 4 मिरच्या टाकलेल्या आहेत, पण मिरच्या बारीक नाही होणार. मिरच्याचा जस्ट एक फ्लेवर येईल आपल्याला, तिखटपणा लाईट आहे याच्यात, खूप जास्त तिखट नाही होते. ह्या रेशोने तुम्ही करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडणार आहे. आता जर तुम्हाला इथं अख्ख्या मिरच्या नसेल वापरायच्या तर लसूण आणि मिरच्या तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बघितलं किती स्मूथ झालेली, पटकन घोटून आपली खिचडी अगदी लहान बाळांनासुद्धा ही खूप हेल्दी आहे, आवडेल, अजिबात ही तिखट नाही झालेली. आणि मिरची आलीसुद्धा अख्खी तर ती आपण काढून घेऊ शकतो अख्खी. आणि आवडली नाही अगदी साधी सोपी दाल खिचडी. तर I hope he one pot meal आहे. पटकन जास्त भांडे न भरवता कमी वेळात कमी साहित्यामध्ये आपली ही दाल खिचडी रेडी आहे. तूपवरती सर्व करायचं आणि एन्जॉय करायची ही मूग दाल खिचडी. अगदी लाईट, पोटालाही हलकी. काही हेवी जड खाल्लं असेल तुम्ही आधी म्हणजे लंचला किंवा ब्रेकफास्टला तर ही खिचडी परफेक्ट आहे. कोणत्याही वेळेला तुम्ही बनवा, लंचला डिनरला तरीही चालेल. आणि झटपट होते, तुम्ही बघितलं अगदी मोजकी काही साहित्य लागणार आहेत आपल्याला. एक्स्ट्रा आपण ह्याच्यात कोणताही मसाला, लाल तिखट नाही टाकलेलं. तर आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ही खिचडी नक्की बनवा. आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा की कशी वाटली ही खिचडी. अगदी लहान बाळाची मौसूद अशी ही खिचडी. लाईक शेअर सबस्क्राईब करणं सगळं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.